शिक्षकी पेशाला काळीमा फासण्याचं काम नुकतंच मराठवाड्यात घडलंय. लातूरमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारं कृत्य शाळेच्या मुख्याध्यापकानं केलंय. एका जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकानं त्याच्याच शाळेत शिकणाऱ्या 14 वर्षीय मुलीचा विनयभंग केलाय. या घटनेमुळं एकच खळबळ उडाली आहे. पीडित मुलीचे पालक संतप्त झालेत. या प्रकरणी लातूर शहरातील MIDC police ठाण्यात पोलिसांनी मुख्याध्यापकाविरोधात गुन्हा दाखल केलाय. या निंदनीय घटनेची गंभीर दखल घेत संबंधित मुख्याध्यापकाला तातडीनं निलंबित करण्यात आलंय. या घटनेमुळे शालेय विद्यार्थिनीच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. पीडित मुलींनी पालकाकडे याची तक्रार केली. यानंतर पालकांनी शाळेतील शिक्षकांकडे याबाबत विचारणा केली. गट शिक्षणाधिकाऱ्यांकडे याची तक्रार करण्यात आली. यानंतर शाळेत विशाखा समिती स्थापन करण्यात आली. समितीमार्फत पीडित विद्यार्थिनीच्या तक्रारीची चौकशी करण्यात आली आहे. चौकशी दरम्यान शाळेच्या मुख्याध्यापकानंच मुलीचा विनयभंग केल्याचं उघडकीस आले. यानंतर या मुख्याध्यापकाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. तसेच या शिक्षकावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.